अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार दादा, ही छोटीशी सदिच्छा भेट आपली. उज्जैनला चाललेलो आपण. उज्जैनला जाता आता आपला मार्ग एक दोन चार वर्ष बघतोय, कोल्हापूर जिल्ह्यात बघितला आपला कार्यक्रम किंवा कार्य आपलं पिंपळगावला कागल तालुक्यामध्ये.
अच्छा अच्छा.
अनायसी दत्त महाराजांची कृपा म्हणून महाराजांची कृपा या सदिच्छा भेट घेण्याची वेळ मिळाली, तुम्ही मला वेळ दिली त्याबद्दल तुमचे आणि इच्छापूर्ती दत्त आमचे शतशः आभार.
अच्छा अच्छा.
मी माझं कुटुंब सर्वजण आलो आहोत, तर आपल्या देवस्थानबद्दल किंवा काही थोड्या गोष्टी सांगाल अशी अपेक्षा करतो. आणि दोन दिवस तुमचं कार्य बघितलं, होम हवन बघितले, खूप छान वाटलं, मनाला समाधान वाटलं. मी आता गेले एक दहा पंधरा वर्ष भक्ती मार्गात आहे, शक्ती भक्तीचा मार्ग करतोय, याच्यानंतर पुढे करत राहील. असंच प्रत्येक ठिकाणी व्हिजिट द्यायला आवडतं, लोकांना भेटायला, अशा गुरुमाऊलींना भेटायला आवडतं मला. तर या संदर्भात महाराजांची काही तुमची काही असतील वचनं किंवा काही काही गोष्टी असतील तर तुम्ही मला शेअर करावी अशी माझी इच्छा आहे थोडीशी.
बरोबर. आम्हीही तुमच्यासारख्या भक्तांच्या शोधात असतो की तुमच्यासारखे भक्त आम्हाला कधी भेटतील आणि आम्ही त्यांचे जसे तुम्ही आमच्या शोधात आहात तसे आम्ही देखील भक्तांच्या शोधात असतो.
बरोबर बरोबर
महाराजांचा अप्रतिम आशीर्वाद तुमच्यावर आहे, तुमच्या कुटुंबावर आहे आणि मनापासून इच्छा आहे की तुम्ही समाजामध्ये वा तुम्ही समाजामध्ये तुम्ही हात आमच्यासोबत जोडा तुमचे हात आणि आमच्यासोबतही तुम्ही सेवा करा, एवढीच मी महाराजा महाराजांच्या चरणी विनंती करतो आहे.
बरोबर. चालेल चालेल,
म्हणजे माझे अजून माझे दोन हात जुळतील आणि असंच तुम्ही समाजामध्ये पोहोचा, लोकांपर्यंत पोहोचा, प्रामाणिकपणे सेवा भक्तिभाव ठेवा समाजामध्ये आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला महाराज देतील, उघड्या हाताने देतील, मन मोकळ्याने देतील.
शंभर टक्के शंभर टक्के. बरोबर,
तुमच्या कुटुंबावर अप्रतिम आशीर्वाद राहणार, पोराबाळांवर सगळ्यांवर आशीर्वाद राहणार.
शंभर टक्के.
मन चांगलं असलं तर सगळ्या काही गोष्टी चांगल्या होणार आणि समाज आपल्याला डोक्यावर घेतं.
बरोबर बरोबर
आपण जर मनाने प्रांजल मनाने लोकांचं जर काम केलं, साफ मनाने काम केलं तर लोक आपल्याला डोक्यावर घ्यायला सुद्धा विसरत नाही आणि आशीर्वाद हा देत देतच राहतो.
बरोबर
आपल्याला आई आणि बहिणींचा आशीर्वाद घ्यायचा, आपल्याला त्यांची बददुवा मुळीच घ्यायची नाहीये, आपल्याला लोकांची कामं करायची आहेत.
बरोबर बरोबर.
असंच बहिणींचा आशीर्वाद तुमच्या सोबतही असायला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
आणि तुम्ही लोकांसोबत काम करण्याचा प्रयत्न करा आणि महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहणार. काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो, काय नाही, महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहणार.
चालेल. आणखीन एक शंका म्हणा किंवा आपण आज जाऊया थोडं, फक्त पादुकांजवळ जाऊया आपण. पुरवपूर असू दे किंवा औदुंबर असू दे, नरसोबाची वाडी असू दे किंवा आपलं गाणगापूर असू दे, पण ज्या पादुका आहेत त्या शंभर टक्के नव्याण्णव नव्याण्णव शंभर टक्के ह्या पादुकांची दिशा समोरच्या बाजूला असते.
समोर असते
तर आपल्या इथं मला असं पाहायला मिळालं की पादुकांची दिशा आतल्या बाजूला, तर याचं काय कारण किंवा हे काय वेगळं पण आहे सर?
आतल्या बाजूला. त्याचं त्याचं कारण असं आहे, हे महाराजांचं राजयोग स्वरूप आहे.
राजयोग स्वरूप.
राजयोग स्वरूप म्हणजे जेव्हा महाराज प्रकट झाले होते, जेव्हा त्यांनी अवतार घेतला होता, त्यांनी राजासारखं राज्य केलं होतं आणि लोकांचं खूप सारे काम त्यांनी केलं, सेवा केली, लोकांना आशीर्वादही दिला.
बरोबर.
तसंच महाराजांचं आपण स्वरूप स्थापन केलंय. दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा आपण म्हणतोय.
हम्म.
तर तुम्ही कुठल्याही देवस्थानमध्ये जर गेला किंवा मंदिरात गेला तर तुम्हाला महाराज केस दिसतील त्यांचे, पण त्यांच्या डोक्यावर फे तुम्हाला ताज दिसणार नाही. तर आपल्या इथं महाराजांच्या डोक्यावर हा ताज आहे, एक राजासारखे आहे, म्हणून आपण राजयोग स्वरूप त्यांचं स्थापन केलं आहे.
बरोबर.
आणि राहिला पादुकांचा प्रश्न, तर महाराजांचं तसंच आज्ञा झाली होती की माझ्या चरण पादुका तू अशाच प्रमाणे ठेव आणि परमेश्वराचा आशीर्वाद लोकांपर्यंत पोहोचू दे.
बरोबर.
त्याचं हे एकच छोटासा उपक्रम प्रयोग हा केला जातोय.
बरोबर.
दुसरं त्याच्या मागे दुसरं काही रिझन नाहीये, कोणी कसं काय केलं, पण महाराजांनी आम्हाला जसं सांगितलं आम्ही तसंच हे ठेवतोय, दुसरं त्याला दुसरं काही कारण नाही.
बरोबर. हां. बरोबर आहे. सरते शेवटी आता ना आपण सगळे सनातनी आहोत, सनातन धर्माचा प्रचार प्रसार करणे आपलं कार्य आहे.
हो बरोबर, ते तर आहे
जसं इतरत्र देवस्थानचं कार्य वाढत आहे तसंच आपलंही कार्य असंच अधिकाधिक वाढत जावं हीच दत्तप्रभूंचरणी प्रार्थना.
आपलं पूर्ण पूर्ण. आणि हे अजून एक विषय असा झाला, पूर्ण ब्रह्मांडामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण म्हणू शकतो इच्छापूर्ती दत्तधाम खूप मोठ्या भावा आणि बहिणींना बोलवत आहे वाईट शक्तीपासून निघण्यासाठी.
हम्म.
होम हवनच्या माध्यमाने आपण करतोय. वाईट शक्ती ही निघत आहे होम हवनच्या माध्यमाने.
बरोबर.
आपण बाकी गोष्टीत नाही जाणार, कोण काय करतं ते.
हो, बघितलं.
होम हवनच्या माध्यमाने आपण हे शक्ती शक्ती काढण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला मी सगळ्या बहिणींना आग्रहाचं आमंत्रण देतोय, तुम्ही इच्छापूर्ती दत्तधामला या आणि या संकटातून बाहेर पडा. या दोषाला घाबरायचं नाही आपल्याला, या दोषाला घाबरायचं नाही, याच्यातून सुटण्याचा मार्ग आहे. हवनच्या हवन मार्ग, हवन प्रक्रियेबद्दल आहे, हवन क्रियेबद्दल आहे, यातून आपण बाहेर पडू शकता. छोट छोट्या गोष्टी आहेत. आणि महाराजांचं महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये हे राजयोग स्वरूप आपण स्थापन केलं आहे. एकमेव ठिकाणी हे आपला इथं आहे. दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा अवधूत.
आणखी एक जाता जाता एक गोष्ट म्हणजे आज उज्जैनला महादेवाला चाललेलो दोन दिवसापूर्वी, पण महादेवानंच कृपा दिली की जाता जाता अमळनेरला रस्त्यामध्ये आहे गाव, की आपण सदिच्छा भेट द्यावी, तुमचा आमचा योग म्हणावा की तुमची भेट झाली.
बरोबर.
अशीच कृपादृष्टी आमच्या कुटुंबावरती सर्वांच्या वरती राहो ही दत्तचरणी प्रार्थना.
महाराज सदैव सदैव तुमच्या सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन.
चालेल.